हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर प्रसन्न दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच दिवसाची ना एका ताईंची कमेंट येत होती कानातल्याबद्दल की कानातल्याची डिझाईन दाखव आणि किती ग्रॅमचे आहेत ते सांग, करायचे आहेत त्यांना. तर कानातले ना याच्या अगोदरसुद्धा दोन तीन वेळा दाखवले, दोन वेळा मला वाटतं दाखवले होते, पण तरीसुद्धा एक थोडंसं दाखवतो ताई. हे पहा अशा पद्धतीचे आहेत. सुईदोरा नाही म्हणता येणार याला, कारण याचे टॉप्स आहेत ना वेगळे होतात आणि हे टॉप्स आहेत ना आमच्याकडं अगोदरच होते, त्याच्यामुळे फक्त हे खालचेच कानातले आहेत आणि ते तीन सव्वा तीन ग्रॅमचे असतील हे कानातले आणि टॉप्स हे वेगळे आहेत. हे टॉप्स आहे ना वेगळे वेगळे करून आम्ही घालतो. याचे जे थ्रेड आहेत बॅक साईडचे हे पहा छोट्या फिरक्याचे आहेत, जेणेकरून काय होतं कोणाकोणाचे कानाचे जे छिद्र असतात ना ते छोटे असतात आणि मग ते मोठे फिरक्यांचे कानात जात नाहीत ते, त्याच्यामुळे ह्या अशा आम्ही स्पेशल बनवून घेत असतो देऊन, किंवा मग जर एखादी डिझाईन आवडली तर चेंज करून घेतो ह्या अशा पद्धतीने. फक्त मा जे टॉप्स आहेत ना त्याचे मागचे थ्रेड तर हे असे दोन तीन प्रकारचे आहेत ना, हे छोटे छोटे टॉप्स आम्ही बनवून ठेवलेले आहेत, जवळजवळ चार प्रकारचे आहेत आणि फक्त खाली वेगळ्या वेगळ्या साकळ्या बनवल्या की ते टॉप्स एक्सचेंज करून घालता येतात, कुठला याच्यावर कुठलं जे सूट होईल. आता हे स्टोनमध्ये आहे, दुसरं एक मोराची वगैरे डिझाईन आहेत अजून तीन, तर वेगळं वेगळं असं घातलं की एक व्हरायटी पण होती आपल्याला कमीत कमी याच्यामध्ये आणि एक वेगळं वेगळं घालायला पण मिळतं. तर त्याच उद्देशाने म्हणजे असं करून आम्ही बनवत असतो. टॉप्सचे डिझाईन कमी आहेत आणि बाकी साकळ्यांच्या डिझाईन ज्या खालच्या आहेत ना त्या जास्त आहेत, मग चेंज करून घालता येतात, कधी स्वाती घालते कधी मी घालते असं.
तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली. बघा चिमण्यांचा चिवचिवाट आणि आमचं काम पण सगळं आवरले. बाबांचं जेवण आत्ताच झालंय आणि उन्हाला येऊन बसले. ताई पण बसली. यांच्या काय गप्पा चालल्यात, काय गप्पा चालल्यात तुमच्या?
बसलो बाय असंच पाहिलं गप्पा चालल्यात,
हम्म. जुन्या गप्पा,
जुन्या गप्पा चालल्यात बाबाच्या आणि आमच्या.
जुन्या गप्पा
माया म्हातारी आणि माया
माया तू तुमच्या म्हातारीच्या आणि तुमच्या काय?
म्हातारी गेली माझी.
हा
चुलीव करू नका.
चुलीवर, हा चुलीवरच करू स्वाती.
हा.
हा चला चुलीवरच करू. आता पोरं नाहीत नाही तर मग लय भारी पार्टी झाली असती आहे की नाही?
पण बाबा गायब होते ना बाई मध्येच. बाबाचा मूड गेला का बाबाला की तिकडच्या घरी जाऊन बसेल, तर संध्याकाळीच येते. नको पोरांना आपण डब्यात ठेवू, पण आता करू दे.
हा हा चला आम्ही आ- आणतो. काय काय आणायचं सांगा आम्हाला, आम्ही सा- सगळं सामान आणतो.
काय काय आणायचं? पीठ होय बाबा,
आपण तिकडे बसू.
आणा ना काय आता.
पीठ, गुळ, इलायची आणि बडशोप ना, पाणी.
हा.
चला इकडं तयारी सुरू झाली. कुणी लाकडं आणतंय, कुणी विटा आणतंय, कुणी ह्या का बघा सगळं आमच्या इथं मस्त असे पा गुलगुल्याच्या पार्टीची तयारी चालली आहे ना बाबा.
हम्म.
बाबांनी लाकडं अजून का आणलं बाबा? वाटलीत काय ते
पेट आहे, चूल पेट आहे.
चूल पेटवायला आणलं काय ते?
हम्म.
काय हा ते हे आणलं नाही का थिनर? कुठं सापडलं थिनर बाबा?
हम्म. मी जपून ठेवते तिथं.
हा ना,
यांनी तोडून ठेवलेलं.
छोट्या भाऊजींनी बघा ते सगळं फर्निचर आमचं जे तुटकं फुटकं होतं ना ते सगळं असं आम्ही जंगल हिलाच्या रेसिपीसाठी ते पायावर पडायची आमची हे होती ना शक्यता होती. ती वरती चुली केलेल्या आहेत ना, तर त्यांनी एक दिवस बघा दोन दिवस बसून असं सगळं छोटं छोटं तोडून त्या जाळीमध्ये पॅक करून कागद लावून गेले होते.
हम्म.
म्हणले वहिनी असं वाटतं तुम्हाला ताण नाही व्हायचा, मग लाकडं पटापटा पेटते तिथं, कारण धूर लय व्हायचा पावसाळ्याच्या याच्यात, लाकडं पण पेटत नव्हते, लय त्रास व्हायचा
हम्म. काय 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 काय
धुपायचे धुपायचं ते लय, म्हणजे रेसिपी करायच्या टायमाला आहे ना इतका धूर खावा लागतो ना,
रेसिपीला. हम्म धुपायचे.
पेटायची का?
म्हणजे ते लाकडांनी वाळलेलं नसल्यावर हा पेटवा.
त्याच्यामुळे त्यांनी दोन तीन वेळा बघितलं आणि मग म्हणले का मी हे असंच लाकडं तोडून ठेवतो, म्हणजे पटापटा वरच्यावर, म्हणजे लाकडं खाली नाही पडायचे चुलीच्या साईजचे. बघा ना कसे चौकोनी चौकोनी तुकडे केलेत त्यांनी.
हम्म, छोटे छोटे. चला आता घेऊ. बाबा सांगा आता कसं करता तुम्ही इन्स्टंट. कोणाचं काय आणि कोणाचं काय बघा, आमच्या सिंब्याचं काय.
हा
ए सिंबा लय लाडाचं आहे.
जे निसता वाघच आहे कलावरे सारखा. हा
आता बाबाने जे जे सांगितले ते ते आणलंय. बाबा सांगा आता कसं कसं करायचंय.
सगळ्यात पहिला गोल फोडून घ्यायचा.
हा फोडते ना मी गुळ कापून घेते आता.
हम्म.
याच्यात कसं आहे त्याच्यात चपटा होईल, त्याच्यामुळे गुळ फोडून घेते.
हम्म. हा, लागेल बरं का.
आता हे बाबांनी अंदाजेच घेतलंय, पण मी मोजलं आता जसं की अंदाज बाबाचा तर अंदाजच आहे, पण मी मोजलंय तर ह्या वाटीने ना आठ वाट्या आहे स्वाती.
हम्म.
आठ
हा त्यांनी अंदाज मला म्हणले बाद झालं, मग मी तेवढं घेतलंय आठ.
हम्म.
मग बरं आहे, आठ वाटे.
आणि गुळाचं बघू किती होते, मग ते किती म्हणतात, मग परत वाटीने मोजू, म्हणजे मग प्रमाण कळन आपल्याला पण कळन कसं
हा
हम्म.
होतंय, है की नाही.
लागेल बरं का आता तिथे.
तुम्ही कसे घ्यायचे बाबा? अंदाज पंची घेत होते का?
हा, मग काय अंदाज पंचित पहिली काय
त्यांचं काय प्रमाण वगैरे नव्हतं, अंदाजेच त्यांनी म्हणले की
पहिले का आता बाई मधून
पण ती लागू बागू टोला इन्स्टंट चांगली होत असते मग ना.
हा, बघ आता कापण्या करंजान सगळं करतो आम्ही पाठच.
बाबा कापण्या पण करू ना आपण एक दिवशी तुमच्या स्टाईलने.
हा, मेन म्हातारी. हा
हा ए सिंबू खाऊ नाही बस का गुळ बघा बरं एवढा का अजून करू?
हा, मग नाही नाही लय होईल मग, लय झालं थोडं किती.
हा बस ना एवढा ठेवू का मग?
हा हा, मग ते मग करून देऊ
मोजू आता आपण याला किती गुळ आहे बघू.
एवढ्याला ढीपी राहायच्या बाबा पहिल्या, एवढ्याला ढीपी पहिल्या काळात.
एवढा नाही. आणि मग हा,
आणि मग ते कशा घरी आणल्यावर एवढा उडायचा का गुळ?
मग ते दुकानात म्हणा आमच्या मोठ्याला त्या पाण्याचा दोन चार पाच सहा ते काय नव्हता किलो त्यांच्या आणि इकडे मी करतो.
दमा आता हे गरम नाही करायचं का?
हा, काला गरमात असं
गुळात पाणी टाकायचं का?
होतं का मग काय करून घ्यायचा
गुळ विरघळून घ्यायचा का?
असा आला का
आपण गरम करतो ना, मग गरम नाही करायचा का?
हम्म
गरम करा एकदम.
असं जमत का?
हा
म्हणजे पूर्ण सगळ्या पाण्यात विरघळला पाहिजे. गुळ छोटा छोटा कट करून दिलाय, ते म्हणते पाण्यात सगळं इगरून घ्यायचा.
मग काय
आपण काय करतो, गरम करतो. ते म्हणते गरम केलं तरी चालेल ना, असं केलं तरी चालेल, पण आता इन्स्टंट आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं गरम थोडे हे होते ना, असं बरं राहील केलेलं.
हम्म
करू का बाबा मी?
हा कर ना करा. माझी म्हातारी मी असंच करतो पाठ राहते
हा ना, रात्रीवर धडाका आता बाबा, दिवसा टाइम नव्हता भेटत का?
नाही नाही कामधंद्याला जातो ना पुढे
मग हे असं काय बनवायचं असलं स्पेशल तर रात्रीच बनवायचे है ना.
राहते अखेर रात डोक्यात दळू लागलो म्हातारीला मी जाते नाही का माहिती.
हा पहिले कसं रोज दळायचं तेव्हा
हा
बाबा एखादं गाणं तरी म्हणून दाखवा जात्यावरलं, येतं का?
सकाळी पीठ होतं. बाबाला काय जातेवरच, पण पहिले आता कसं गिरणी निघले, पहिले ते रोज पाट दळायचे ना बाबा, आणि तेच पीठ सकाळी खायचं.
ध्यानात काय तरी बा. हा गिरणच हा रोज पाठ उठायचं दळायचे सरपंच भारा गावताचं काय
रोज दळायचं का? सरपणाचे भारे गवत, म्हणजे रोजचं किती पहिलं इमॅजिनेशन जर केलं डोक्यात आणलं तर काही काही पोस्टरवर असतं बघा सकाळी असं दळताना, सकाळचं वातावरण, ते सरपण आणताना दळताना असे ते पोस्टरवरच बघायला मिळतं नाही का बाबा?
तो आता एवढं पहिल्यासारखं
मग ह्या गप्पा आम्हाला ऐकायला लय छान वाटतात.
हम्म
सारे
पांढरं म्हणजे सकाळी कोंबडं कोकलं की लगेच दळण सुरू ना.
हा पाठ
म्हणजे बाबा अशा पहिल्या गोष्टी सांगायला लागल्या ना तर आमच्या म्हणजे डोळ्यासमोर असं चित्र उभं राहतं डायरेक्ट नाही का, असं असं असू शकतं तसं असू शकतं, अशा असते पहिले दिवस तसं.
पहिलं होतंच मग पाच सहा पोरं हा ते म्हातारा
हा चित्रच उभा राहतं जसं पेंटिंग मध्ये दिसत तसं डोळ्यासमोर येतं.
गुळ खाली खाली मोठे मोठे खडे राहिले, हाताने दाबावं लागू राहिले. ते म्हणले मिक्सर मध्ये नको, आता पावडर आणलेली मी बडशोपची, पण ते म्हणले अशी खलबत्त्यात कुठून टाकू आपण. तशी पण आणली ना अशी पण आणली.
टाकून द्यायची.
टाकू सगळी मग.
हा हम्म.
आता काय टाकू? इलायची पावडर
हा ते टाक थोडी, मीठ टाक आता मग थोडं.
एवढं बास का बाबा?
हा चाळणीने गाळून घ्यायचं गुळवणी
हा
हा
कालवा.
काली तुम्ही तुम्ही वाता हळूहळू वाता.
हा जास्त घटना नाही पाहिजे आणि काला असं थोडं हम्म.
भजावानी कालू का?
पातळ नाही टाकायला लागेल.
नाही कालू ते मी बरोबर.
हा पहिलं सण आला का आले अप्रूप, सणाशिवाय नव्हती पोळी मिळत खायला
हा ना,
हम्म
पहिल्या काळात. हा आता सण आता कावा काय खायला आता काय इतकी बदल झाली.
आता काय कधी पण
सुटी आली आमची. ए सुटी,
म्हणजे
स्वीटीन सिम्बान चंदन कस्तुरीन सगळेच इकडे येऊ राहिले. त्यांना वाटत काय चाललंय नेमकं.
अरे दम दम
ए अगं काय कशाला आली तू?
दम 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 दम.
बस तिला बाबा पशी बस गपचूप.
कशाला आली स्वीटी तू? कोणी सोडलं तुला? तुला कोणी सोडलं? छान पीठ मळून म्हणजे कालून झालंय आणि आता लगेच बाबाने चूल पेटून घेतली, थिनर आणले, त्याच्यामुळे आता त्या सरपंच काय वाळलेलंच आहे, तर थिनर टाकले आणि लगेच पेटून दिली चूल मस्तपैकी.
चुलीवरची कढई ही आमची. बाहेर कधी बनवायचं असलं तर मग याच्यातच बनवत असतो आम्ही, कारण भांडे निघत नाही चुलीवरचे, त्याला मातीने घासा, ते निरमा लावा, साबण लावा, त्यापेक्षा हे एक दोन कढ्या अशा स्पेशल ठेवलेल्या आहेत.
हम्म काळी काळी. हम्म तसं अगोदर म्हणजे करायच्या अगोदर निरमा आणि तेल लावून ठेवलं ना की म्हणजे काही करायचं असलं निरमा आणि तेल लावतो अगोदर पातेल्याला किंवा कढईला, आणि मग नंतर ते चुलीवर मांडलं का साफ करायच्या टायमाला पटकन निघतं. पण आता ती त्या त्याच्यावरच ठेवली, म्हणलं जाऊ द्या म्हणून द्या. आता
बाबा सोडा नाही टाकला, आता टाकू का सोडा?
थोडा टाक ना तर तेल ओढीन बाई.
हा नाही, थोडाच टाकते का, थोडा सोडा टाकला आणि आता कालून घेते.
जमानी जमानी बाबा चटका बसन झाले आणला का?
आणला.
चांगला गोटून घे.
हा घोटी ना आता गुलगुलाचे.
घे मिळाला का त्याचा?
हा
घे मिळाला का सगळा?
हा झालं ना चांगला. काय घेतलं गुलगुलाच्या पिठाला जेवढं आपण मस्त मिक्स करू तेवढं ते छान होते.
हा तुला काय नाही, चांगलं पेटून घे बाई चांगलं.
हा चांगलं काय नाही गाठी राहिलेले,
हा, मग चांगलं गेलं.
चांगलं केलंय बस.
<laughs>
<laughs> काही नाही गाठी ठेवल्या बाबा. चांगलं मस्त झालंय. तेल तापले बाबा, मीच टाकीते ना, द्या ना टाकायला.
हा टाक टाक.
तळायला काय मला येत नाही काय?
हा
हम्म
तळी ते मी. तुम्ही कवर बसणार आहे तळी. थोडे थोडे आता करू आणि बाकीचे नंतर करू मग, पोरं शाळेत ना आल्यावर गरम
हा
काय
गरम यांना करू मग नंतर.
हा
आता सध्या थोडेच करू आपल्या पुरते, चौघांपुरते, आहे की नाही बाबा? लई नका टा जाळ लावू बरं का आता, नाही तर मग ते काय होईल, कमी जाळाचच घ्या.
नाही नाही फुगले पाहिजे ना गच असेल हे.
वा काय फुगत येत मसन.
टाकायची पटपट आणि त्याला काय
हम्म टाकायची पटपट टाक बाई.
अहो कच्चे राहते ना बाबा मधी.
नाही जात.
काय मस्त झालेत गोल गोल है ना स्वाती?
हम्म हा बघ ना, <laughs> खरंच
फुगलेत पण किती छान बघ.
हलायला.
भारी होते गाड्या बाबा इन्स्टंट. हा लगेचच्या लगेच.
हा तापलं ना ते तेल बरोबर
थोडा जाळ वाढायचा का माग?
बघच फुगायचं नाही राहू दे, काय नाही लाल होते होऊ दे.
लय फुगले बरं कसं ती
ए खरंच ना बाबा लय.
असं लाल झाले जोरात.
हा
है ना, चपटे नाही काय नाही काय नाही.
नाही नाही उकडी त्याला
नाही तर गुलगुले शक्यतो चपटे होते है ना ग.
हा ना बघा लय दिवसातून म्हणजे बाबांनी रेसिपी सांगितली आहे आणि बाबाच म्हणजे असं करा तसं करा, म्हणजे इतकं भारी वाटायला लागलंय का, आणि झालेत पण किती छान ते,
त्याला उकडी काही चालली बघ.
आणि वास पण लय छान आला येऊ
हा
आणि वास पण एवढा सुगंधच म्हणते मी, कारण तुमचा कमेंट मध्ये वाचून वाचून आता कधी कधी सुगंध येतो तोंडात शब्द.
राहिला त्याचा.
एका ताईंनी मागच्या वेळेस कमेंट केली होती की स्वाती आता कमेंट वाचून वाचून सुगंध म्हणायला लागली, तर आम्ही वासच म्हणतो.
कसे जोरात झाले थोडा थोडा
तर अफसोस फक्त एवढाच आहे, कारण आजी असत्या ना आत्ताच्या सिच्युएशनला, आत्ता सध्या तर काय सांगू, इतकं म्हणजे त्यांना इतकं हे केलं असतं ना आम्ही, काय म्हणजे नुसतं फुलासारखं असं उचलून धरलं असतं इतकं आजी जर असत्या तर.
हा, आजी आजीचे लय लाडके होते हे, लय लाडके.
हा
हा ना.
आजीच्या आठवणीत अजून सुद्धा त्यांच्या डोळ्यांना पाणी येते यांच्या, माहिती का आजीच्या आठवणीत.
दाजींचे हा आजीची जर आठवण आली ना तर अजून पण दाजी म्हणजे डोळ्याला पाणी येतं त्यांचं, कारण इतकी आजी त्यांची चांगली होती ना, म्हणजे अजून पण कुणी पण पाहुणे आले ना तर त्यांची आठवण काढतात.
म्हणजे आता बरेचसे लोक म्हणतात दाजींना आईने चांगले संस्कार दिले, पण खरं सांगते आईने काहीच नाही दिले, सगळे आजीने दिलेले आहेत.
गावामध्ये पण सगळे त्यांचं नाव काढतात.
नाही बाबा ते, कारण ते आईपाशी राहिलेलेच नाहीयेत, आईपाशी बिलकुल नाही राहिले ते.
सगळं सगळं. नाही नाही, जलमला तिकडेच, तिकडे जलमला
आजी म्हणजे बाबांचे मिसेस, म्हणजे दोन तीन वर्षाचे झाले ना त्याच्यानंतर लगेच ते आजीनेच सांभाळलेलं आहे त्यांना, आईने काहीच नाही केलेलं त्यांचं.
आणि श- जलमला तसा तिकडेच.
हा ज म्हणजे ते तीन साडेतीन वर्षाचे झाले तर तर त्याच्यानंतर लगेच बाबांनी त्यांना सांभाळ करायला नेलं तिकडं, कारण आकाची त्यांची परिस्थिती खूप गरीब होती त्या काळी.
आणि ते तिकडे तिकडे जलमला त्या
हा
हा
शिवरात्री दिवशी त्याचं नाव शंकर ठेवलं म्हातारीने आपल्या
हम्म
हा शंकरा म्हणायचे.
शंकरा. काय माहिती.
म्हणजे शिवरा महाशिवरात्रीच्या दिवशी दाजींचा जन्म झालेला आहे बघा. लीप वर्ष चार चार वर्षातून एकदाच येतं, ते पण एकोणतीस फेब्रुवारी दाजींची म्हणजे बर्थ डेट आहे.
एकोणतीस.
आणि त्याच्यामुळं त्यांचं नाव त्यांच्या आजीनी शंकरा शंकर ठेवलेलं आहे. म्हणजे ते म्हणताना पण शंकराच म्हणायच्या.
हम्म
खरंच म्हणजे एवढं खरंच आजी पाहिजे होत्या आता, बस
हा आजी
हम्म
बाकी काहीच नाही.
पाहिजे ना, ते पाहिजे ना ते बाबा.
त्यांनी एवढं केलं, एवढं सगळं त्यांनी त्यांच्याच त्यांच्याच याच का कर्माचे श्रेय आहे आज इथपर्यंत.
आणि आजीमुळेच ते भरती झाले आणि आजीच
म्हणजे
ना ना ना
काहीतरी पुण्यामुळं आज हे दिवस येत. आणि आजीला वाचवण्यासाठी यांनी लय प्रयत्न केला बाबाने.
लय लय लय
हा बाबा आजीला काय झालं होतं सांगा.
ते नुकतेच भरती झालते त्यावेळेस काही.
साखर झालती बाई.
हा
मग दवाखान्यात जखनगाव बाळणी मी तिथं राहतो मग, आणि तिकडून पैसे पाठवतो पोराचे घेऊन आणि घरी आणले मग.
हा हे पैसे पाठवून द्यायचे तिकडून याच्याकडून त्याच्याकडून घेऊन, कारण त्यावेळेस एवढं पेमेंट नव्हतं. काय असं भरती झाल्या झाल्या त्या काळात काय पेमेंट असणार आहे.
नाही ना, नाही ना आता.
हम्म
तर लय प्रयत्न केला त्यांनी वाचवण्यासाठी, पण नाही वाचल्या त्या.
नाही ना.
म्हणजे खूप काही खूप काही म्हणजे ते काय म्हणतात ना, किती काय केलं ना तरी पण त्यांचे हे नाही, पान नाही फिटणार इतकं म्हणजे केलेलं आहे त्या आजींनी.
त्या आजींनी आहे ना त्यांचे दागिने मोडून यांना जाताना पैसे दिले ते भरतीला, कारण त्यावेळेस परिस्थिती तशी नव्हती. मग संघ जायला निदान पाच पन्नास हजार तर पाहिजेच, पाच पंचवीस हजार रुपये.
हम्म
मग आजी पैसे कुठून आणायचे एवढे लगेच, मग आजीने दागिने मोडले होते त्यांनी.
दुपारा नगरला जाऊन डाक मोडी कावली
हा आणि संध्याकाळी हे गेले मग
हा याला म्हणते आजीचं प्रेम बघा इथपर्यंत.
आणि भेटायला गेले तर भाकरी चवड आणि ते पण याला दोन पोर नेले खर्च करून, माहीत नव्हतं आम्हाला.
हा म्हणजे भेटायला गेल्याच्या नंतर पण इथून बनवून राहायचे आजी काय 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 काय.
पुण्याला होते ना ते
हा हा
हा
ट्रेनिंगला, तर मग आजी त्यांच्या आवडतीच आंब्याच्या सीझन मध्ये आंबे पेटी भर, परत तिकडे त्यांना उतवळीचं कडण, तुरीचं कडण, ह्या गाव आजीच्या हातचं आवडायचं ना.
ना.
मग महिन्यातून एकदा दोनदा आजी आणि बाबा त्यांना घेऊन असे डबे भरून
आणि आंब्याचे डुरकून नेलं बरोबर हापूस आंब्याचे.
हापूस आंबे
हा, आणि
अरे राव.
सीझन मधले फळ.
मग तिथं गेल्याच्या नंतर सगळे यायचे, सगळे यायचे. दाजींना पण दाजी सांगतात कधी कधी की पोरं विचारायचे की तुझे आजी बाबा कधी येणार आहेत, म्हणजे तेरे दादा दादी कब आएंगे, खाने को मिलता है फिर हमें.
हा हा
हा ना राव.
अच्छा अच्छा.
खायला भेटायचं.
लय
म्हणजे इथून ते कडण वगैरे घेऊन जायचं तिकडं त्यांना, बाजरीच्या भाकरी, आंबे, म्हणजे असं जे त्यांना आवडतं ना ते सीझन मध्ये बरोबर.
लई.
इथून पुन्हा किती लांब होतं, बसने जायचे ना बाबा तुम्ही?
हा बस नाही.
एवढ्याला भाकरी बांधून घेऊन जायचे त्यांना तिथं.
मग पेटा पाहिला का पळाले पोरं चौकात सगळे.
फेटा बघून पळायचे बाबा.
आलं आंबे खायचे लई मजाची पोरांची.
<laughs> हा ना,
हा
आजी असते तर झोक्यावरच बसून ठेवले असते आता,
बाय बाय बाय
हम्म.
है ना.
आज अशी मग ते बायको मला नको कोणालाही तू भेटत नाही गप.
बाबा लाकूड घाला हो, जाळ विजायला लागला
कोणत्या कोणत्या कामाला विचारून बघ.
सुग्रण. बाबा आजी किती दिवस ऍडमिट होत्या दवाखान्यात?
हा बस महिना बरोबर बाई.
हा ना,
हा दोन दवाखाने. लेकाला म्हणले नारळ आणि नारळाचं पाण्याला पैसे नाही म्हणलं माझं. बघा लिहो
जाऊन द्या बाबा.
पडले दाट होतं ना केलं मग ते म्हातारीला ताण द्यायचं.
म्हणजे बाबा सांगते त्यांचा मोठा मुलगा दारू वगैरे प्यायचे बारका, मग ते बाबांना त्यांना त्रास द्यायचे.
बारका बारका लई येडं.
बाबां ते वेगळेच होते. मग बाबां ते त्यांच्या बेन पैसे जमिनीत पुरून ठेवायचे डब्यात, हा ना बाबा?
डब्या जमिनीत चुली जाते पेढ्या खाली तिचे पे पैसे नसत होत नाही.
हा पुरून ठेवायचे. पहिले बँका वगैरे नव्हत्या का?
मग काय चालेल डबल झाकण घालायचं बँक नाही काय नाही.
असले तरी म्हणजे आता गावच्या लोकांना काय माहित.
हा
बघा मस्त झाले गुलगुले. हा गुल
हे काय फुगलेत बघ ना, चपटे नाही काय नाही, नाही तर असे.
उलट आपण पीठ भिजू घालून चपटे होते तर गुलगुले.
लई जोरात झाली.
हा आणि आता मी हात खरकट आहे ना, ते एक दाखवलं असतं मला तर असं खाऊ वाटू राहिले, पण आता करता करता कसे खायचे.
दमना बोन ऊन असते ती
ऊन ऊन <laughs> बाबा म्हणते तो ऊन ऊन बघत.
वन भाजी
तोड बरं. हा बघ ना किती छान झाले.
हा छान झालेत खरंच. आता सगळ्यांना प्रश्न पडला असं ना अक्का कुठं गेल्या, तर अक्का सकाळ सकाळ जेवण केलं आणि झोपल्या होता. आता त्यांना आवाज दिलाय, म्हणलं चला गरम गरम गुलगुले झालेत खायला या, तर आता बोलवलंय त्यांना, बघा आल्यात त्या.
आली का?
कारण कसं आहे सकाळ सकाळी एकदा त्यांचं जेवण झालं ना, बाबांचं झालं बाबा गार्डन मध्ये बसतेत आपले उन्हाला, आता थंडी आहे म्हणून.
ती लगेच झोपाची लेखी पण काय
हा
हा
सांगायचं तुम्हाला.
<laughs>
<laughs> बाबा म्हणतात लेखे पण मिरी झोपती, झोपून द्या बाबा, त्यांचे दिवस येत झोपण्याचे.
आता
आहे पण जरा हालचाल चालायला पाहिजे ना.
चलतच नाही बाबा त्या.
आता मी देवाला का जातो पाय पडायचा तो किती हालपाटी घालतो दुधाला सकाळी हा
जय महादेवा.
आमच्या बाबालाही खवळत त्यांना, ते म्हणते तू व्यायामच करीत नाही, अजिबात चलत नाही.
इकडे देवाचं पाय पडा दोन चार हातपाटी घालायचे आंघोळ केले पाय पडायचे देवांच्या घरात
हा हा त्या उठतच नाही, बसल्या का बसत्यात.
कामाला जायचं ना मग.
घरात देवाचं पाय पडायचं खाली का हे नाही ध्यानाचे.
यांची अशीच भांडण आहेत.
नाही नाही, कामाला जायचं ना.
कामाला का म्हणून लावायचं त्यांना?
मग काय कसं एकदा टॅबलेट घेतल्या ना की त्यांना सकाळ सकाळ झोप येते, मग त्यांना म्हणत असतो आम्ही झोपा.
पण मी होय रात काय करू.
त्या झोपल्या होत्या, आमची चालली इकडं मस्तपैकी पार्टी, तर म्हणलं नको त्यांची झोप मोडायला नाही का, बसू द्या झोपू द्या त्यांना झोपल्यात तर.
अरे
पण आता होऊस तर टाइम झालाय भरपूर, एक दीड तास झालाय आमचं, कारण कालूस तर मग गप्पा रांगल्या, मग आता आवाज दिला त्यांना, आल्या मग त्या.
मग कसं बनवले गुलगुले.
तुम्हाला येतात काका गुलगुले?
हं.
होय
ते काय आवड आहे का काला
तिने काय केलं तिने काय तिने काय केलं
हा
याच्यावर बेसन पिठामध्ये.
सारी सारी म्हातारी करायची मग जायची याच्यात
बाबा म्हणते तिला काय असं येते. <laughs> बाबाची ना अक्काची दोघांची लय चलत येत बरं का भांडणं, आम्हाला सोडावं लागत लय खवळत येत बाबा त्यांना.
मी
मग आता किती केलं तरी वडील आहेत ते, खवळणारच थोडंफार, सांगणारच आहे का नाही. आता तसं पाहायला गेलं तर म्हणजे आता बाबा आम्हाला म्हणजे आमच्या समोर पण कधी कधी त्यांना म्हणते असं नको करत जाऊ, तसं नको करत जाऊ, पण काय नाही, त्यांना आम्हाला सवय झाली, त्यांना सवय झाली. मग आम्ही आम्ही पण म्हणतो, कारण आता शेवटी वडील ती वडीलच असतात किती काय केलं तरी पण, त्याच्यामुळं ते सांगत असतात काही गोष्टी त्यांना.
बाबा लाकूड घाला थोडं,
<laughs> त्यांना म्हणजे मेन म्हणजे ह्याच कारणांवरून खवळतात का तू चलत जा, थोडीफार वॉकिंग करीत जा, नुसती झोपून नको राहत जाऊ.
म्हणजे ऐकत्यात दवा ना
ऐकते नाही.
कवा उद्या का
मग आता सकाळी मी गेले होते.
कुठे गेले?
रोज जायचं घ्यावं मग काय.
कवा ऐकन म्हणलं का उद्या ऐकते म्हणतात.
अरे लांब किती की
आमच्या ननू मावशी आल्या पण त्यांना लय बोलत असतात का तू जरा हालत जा, त्या म्हणतात उद्यापासून, उद्या म्हणलं का उद्यापासून, त्यांचं उद्या उगवतच
हा नंदू किती
उद्या उगवतच
नाही.
रोज कामाला नंदू जाते लोकांच्या बिचारी किती तिथं आता सांग.
नाही. पहिले जे गुलगुले काढलेले ते थंड झालेत आणि आता खायला पण लागलोय. तर तुम्ही पण सगळे या सगळे जण गुलगुले खायला, बाबांच्या स्टाईलचे खरंच खूप छान झालेत. आता आपण तर म्हणजे कधी कधी पीठ भिजून सुद्धा पहा की म्हणजे चपटे होते, व्यवस्थित होत नाहीत गोडीला वगैरे, पण हे अंदाज पंच लागू बागू टोला एवढा एवढे छान झाले ना जास्त.
पण तरी मी प्रमाण सांगितलंय मोजून, म्हणजे बाबा जेव्हा बास म्हणले ना त्यावेळेस मी तुम्हाला मोजून लगेच सांगितलं.
हा
बाबांनी काय केलं तर आठ वाट्याला चार वाट्या गुळ
किती वाट्या, आठ वाट्या पीठ.
हम्म.
हा पण बघा ना अंदाज पंच किती छान, म्हणजे जास्त गोड नाही, फिक्कट नाही,
निम्म
मग जोरात आहे.
शिवाय फुगलेत पण.
चार मध्ये जवळजवळ साडेचार पाच वाट्या होत्या, जास्त गुळ होता.
हा
मी त्यातला थोडा कमी केला, म्हणलं लय गोड होईल.
हम्म आमचा सिम्बा आलाय, चला चल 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 गुलगुले खायला.
चल धर तुला गुलगुले, चल.
ते भरून एक एक ठेवते बरं बरं का
चंदन कस्तुरी चला. तर झालेत आमचे गुलगुले बनून. बाबा निघाले होते, बाबाला म्हणलं थांबा, कारण अर्धच अर्ध्या पिठाचे बनवले ना अर्ध्या पिठाचे ठेवलेत, कारण म्हणलं मुलं शाळेतून आले की त्यांना गरम गरम काढून देता येते, कारण हा हेच लय होते, कारण तेवढ्या पिठामध्ये एवढं म्हणजे टोकरी भरपूर झालीच असते, भरपूर झाली असते त्याच्यामुळं.
अहो हेच लय होते, उद्या म्हणलं तरी बनवता येतील ते हे मोठे. त्यातले निम्मे पोटात गेले सगळ्यांच्या.
हा तरी पण सगळ्यांनी खाल्ले तरी एवढे राहिले.
मी पाच खाल्ले.
हा ना बाबा.
<laughs> बरं चला आता बाबा गरबाडलेत, आता म्हणतात खाली जाऊन द्या मला, आता चाललो मी.
का खाली रनिंग केल्याशिवाय होत नाही मला, रनिंग केल्याशिवाय जमत नाही मला.
हा हा बाबाच्या दोन तीन चक्कर झाल्या असं इतक्या वेळात.
एका जागेवर नाही करमत मला ऐकलं रे.
बाबा त्या बाबा सगळा जीव त्या बाटलीत गुतलाय.
या का.
मग काम पडेल चूल पेटा मी खालून आणून ठेवतो जपून नाही का माहिती
<laughs>
हा आता जपून ठेवते ते परत काम येईन कधी काय करायचं असं.
चूल पेटाचं म्हणलं गपकन पेटे.
एवढा डब्बा आहे माझ्याकडे खाली.
हा तो आहे ना, तो खाली आहे बरोबर.
हम्म.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.